नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
रस्त्याच्या गुणवत्तेसाठी स्वतः अभियंत्यांनी लक्ष घालावे, आमदार राजूभैया नवघरे. जवळा बाजार वसमत रस्त्याचे भूमिपूजन संपन्न. वसमत तालुक्यातील मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाणाऱ्या जवळा बाजार ते वसमत रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन जवळा बाजार येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. जवळा बाजार ते वसमत रस्त्याच्या कामाच्या पूर्णत्वानंतर पुरजळ, शिर्ला, नहाद, कुडाळा आदी मोठी गावे जोडली जाणार असून रहदारीसाठी त्यांना पक्का रस्ता मिळणार आहे. तसेच शाळकरी, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना वसमत येथे ये जा करणं सोयीचं होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना आपला शेतीमाल वसमत व जवळा बाजार येथील बाजारपेठेत वाहतूक करणं सुरळीत व कमी वेळेत होईल. यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांनी मार्गदर्शन करताना कंत्राटदार अर्धवट रस्ता करण्यात माहीर असतात, म्हणून या रस्त्याच्या कामात असा प्रकार घडू नये असं सांगून संबंधित कंत्राटदारांनी रस्त्याच्या कामाचा दर्जा चांगला ठेवावा, तसेच संबंधित उपविभागीय अभियंत्यांनी गुणवत्तेवर लक्ष ठेवावं असं सांगितलं. त्याचबरोबर जवळा बाजार येथून 30 ते 40 गावातील नागरिक बाहेरगावी जाण्यासाठी येतात. मात्र बाजारपेठेचे ठिकाण असतानाही येथे बसस्थानक नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभे राहून बसची वाट पाहावी लागते. येथील प्रमुख राजकीय पदाधिकारी, ग्रामपंचायत व बाजार समितीच्या संचालकांनी जागा उपलब्ध करून दिल्यास आगामी काळात जवळा बाजार येथे बस स्थानकासाठी निधी आणणार असल्याचे आमदार नवघरे यांनी सांगितलं. कार्यक्रमाचा समारोप गोपाळ अग्रवाल यांनी आभार मानून केला. तसेच यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते तथा गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रस्त्याचं उद्घाटन या सगळ्या स्टेजवरल्या मंडळीच्या हस्ते झालं असं मी तिथं जाहीर करतो. चिद्रवार साहेब इथे आहेत. आपल्या सगळ्याला चिद्रवार साहेबाचा आणि कॉन्ट्रॅक्टरचा नंबर मी देतो, कारण हे कॉन्ट्रॅक्टर कामं सगळीकडले घेतात पण कामं करायला खूप अडचण आणतात. आता इथं ढोलगावची मंडळी आलेली आहे. त्या दिवशी आम्ही रस्त्याचं उद्घाटन केलं, 2 दिवस त्यानं मशीन चालवली आणि ती मशीनच गायब झाली. आता तसं या जवळा बाजार रोडचं होऊ नये, कारण इथून जाणारे शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, त्यांच्या बाबतीमध्ये ही खूप मोठी समस्या त्या निमित्तानं तयार होऊ शकते. त्यामुळं डेप्युटी इंजिनियर साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालून या रस्त्याला कसं लवकरात लवकर करता येईल आणि त्याची गुणवत्ता कशा पद्धतीने राहता येईल यासाठी ते निश्चित प्रयत्न करतील. आपण सगळेजणांनी इथं आम्हाला आल्यानंतर
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.